मानदेशाचा नमस्कार आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे परवा आमच्या घरापुढं राजवाड्या पुढं जी मंत्र मंत्री महोदयांची जी सभा झाली त्या सभेत त्यांनी जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांना खरं तर उत्तर देण्यासाठी आज मी आणि लोकांमधला संभ्रम दूर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यांनी जो एक महत्वाचा मुद्दा घेतला की कुलांच्या जमिनीचा निकाल लागला वगैरे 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 राजशाही संपली दडपशाही संपली त्यावर त्यांनी परदेशी भाष्य केलं पण मी सर्व आमचे जे कुळं आहेत सर्व मुडकर वासी आहेत त्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ती जी जमीन आहे ती कायदेशीररित्या पिढ्याने पिढ्या आमच्या नावावरती आलेली आहे ती जमीन आम्ही कोणाची कुणाकडून लोबाडून घेतलेली नाही आम्ही कोणाची जमीन ती कोणाला फसवून हडप केलेली नाही ही जी जमीन आहे ती कायदेशीररित्या आमच्या नावावरती आलेली आहे सगळ्यात महत्वाचं मला सांगायचं आहे जे आमचे कुळं आहेत त्यांच्या ज्या जमीन आमच्या नावावरती त्यांना आमचा एकही रुपयाचा त्रास नाही आम्ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं की शेतकऱ्याच्या गेटाला सुद्धा हात लागला पाहिजे तसं आम्ही कुणाची साधी कोथिंबिरीची पिंडी सुद्धा घेतली नाही आणि जर कुठला कुलवाला जर म्हणला की बाबा बाबाने आम्हाला पैसे मागितले आम्हाला हे केलं ते केलं किंवा आम्हाला त्रास दिला मग तुम्हाला माझ्या पुढे त्यांना त्यांना मी त्यांच्याशी बोल की नक्की तुम्हाला कधी आम्ही केव्हा केव्हा त्रास दिला आणि मला हजार टक्के खात्रे हजार टक्के खात्रे आमच्या पाचशे घरातलं राजमाने घरातलं एकाने कुठल्याही कुळाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही ते आमच्या बरोबर राजकीय असो किंवा राजकीय नसो परवा दिवशी वस्तीच्या काही लोकांनी मंत्री महोदयांचा जो सत्कार केला की के आमच्या जमीन आमच्या नावावरती वगैरे झालेला लागले जी आरांना ला, निकाल दिला ते लोक सुद्धा वीस वर्ष आमची विरोधात त्या लोकांना माझ्या प्रामाणिक सांगणे की त्यांना आम्ही कधी त्रास दिलाय का त्यांनी इथे पुढे येऊन सांगा की राखोडी वस्ती लोकांना आम्ही त्रास दिलाय राजकारण सोडून देण्यास तयार आहे खर तर जो परवा दिवशी जो निकाल लागला माझं प्रामाणिक मत सगळ्या कुळधारकांना माझं प्रामाणिक मत आहे म्हणजे जे वाकाच्या मायातल्या असतील राखोंड जे असतील किंवा इतर जे कुळ असतील की खरंच हा निकाल कसा लागला आणि कशा प्रकारे लागलाय तर तुम्ही जर विचार करायला गेलो तर तो निकाल नाही आहे तर माझं फक्त त्यांना प्रामाणिक मत की त्यांनी कुठल्याही एका चांगल्या वकीलला कुठल्याही आमच्या वकीलला विचारा त्यांच्या वकील वकील कुठल्याही महाराष्ट्रातल्या चांगल्या वकीलला विचारा तो निकाल तो तो नक्की निकाल काय आहे तो निकाल नाही ती फक्त बहुजन केलेले का केले तर नगर इलेक्शन लागलंय दोन हजार बावीस साली हे प्रकरण दोन हजार बावीस तेवीस साली हे प्रकरण महसूल होतं दोन अडीच वर्ष हे प्रकरण चालू होतं फक्त इलेक्शनच्या तोंडावरती आपल्या ग्रामविकास मंत्र्यांनी हे दाखवलेलं गाजर आहे बाकी दुसरं काहीच नाही असं माझं प्रामाणिक मत आहे जमिनींचा विषय जर घेतला तर शंभर टक्के सांगेल राजमाने कुटुंबियाचं धातुत्व खूप मोठं आहे रा, राजमाने कुटुंबियाचं धातुत्व खूप मोठं आहे माझ्या वडिलांनी कैलास श्रीमंत विजयसिंग राजेमान्यांनी आपल्या इथं मुलांना शिक्षणाची सोय आहे मुलं आपली शिकून निघाली पाहिजेत म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णव साली साडेपाच एकर जमीन जिथं आज दहा पंधरा लाख रुपये चालू आहे ही जमीन आज कॉलेजसाठी दिलेली आहे तिथं आज कितीतर मुलं हजारो मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडले आहेत किती तर मुलांना हजारो मुलांना तिथं त्या शिक्षणामुळे बाहेर नोकऱ्या मिळाल्या आहेत किती तर मुलांना स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी मिळाली आज तिथं कितीतर कितीतर कुटुंब आज तिथं नोकरी करतात आणि विशेषतः माझी समाजातील कुटुंब तिथं खास करून नोकरी करतात त्यांनाही कधी विचारा कधी आमचा राजमाने कुटुंबात कोणाला त्रास आहे का कधी कधी असंच वाटतं की आम्ही कोणाला काय बोलत नाही हेच खरं आमची चुकी होती का पण आमच्या ते राखतात नाही आम्ही सगळ्यांना सर्व सर्वसमावेश घेऊन जाणारे आमचं कुटुंब आहे कधी जातीवाद जातीवाद आम्ही कधी मानला नाही आम्ही एवढा आज आमचा सगळे उत्सव असतील सण असतील कधी आम्ही कधी कुठला जातीवाद न मानता मिळून मसून सगळ्या गोष्टी करतो पण पुलिस्टेशनचा विषय असेल पुलिस्टेशनची जागा सुद्धा असेल ती सुद्धा राजमाणे कुटुंबियांनी साथे एकर दिलेले आपल्या स्त्रींच्या रुसासाठी जी जागा आहे आपली एक दिवसासाठी दिलेली ती सुद्धा आमच्याच कुटुंबाची जागा आहे म्हणजे एवढं मोठं धातू आमच्या कुटुंबांना दाखवलं आहे आम्ही कुलांच्या जमिनी घेऊन कुणाला त्रास देऊन कधीच आम्ही या गोष्टी करणार नाही ही गोष्ट सगळ्या कुलधारकांनी लक्षात ठेवावी आणि अजून माझ्या कुलधारकांना सगळ्या प्रामाणिक महत्वाचा काय हा जो जमिनीचा विषय तो धोरणात्मक निर्णय तुम्हाला आणि आम्हाला संपवायला लागणार आहे हा तिसरा सर्व बाहेरचं येऊन बाहेरचा संपू शकत नाही शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर सांगितलं की कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही मी खरं सांगतो कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कुणीच मोठं नाही मी सुद्धा वकील आहे मी जरी प्रॅक्टिस करत नसतो तरी कायद्याचा मला अभ्यास आहे कायद्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही त्यामुळं कुळधारकांनी ह्या असल्या भूलपातांना बळी पडू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती असाय नमस्कार काल झालेल्या सभेनिमित्त जाहीर सभेत जय माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या जाहीर सभेत झालेल्या हे विषयात पत्रकार परिषद बोलण्याचा उद्देश तसं पाहायला गेलं तर जाहीर सभा हे आम्हाला वाटलं काहीतरी विकासात्मक धोरणात्मक निर्णय काहीतरी सांगतील कारण मंत्री महोदय एक वेगळी अपेक्षा होती पण त्यांचं एक दुर्दैव वाटलं की आम्हाला त्यांचं की त्यांनी घेतलं कुणा तर राजमानेच्या विषयी जाहीर सभा घेतली राजेमानेच्या का तर उमेदवार राजमानेच आहे म्हणून पण मला एक बोलायचंय कि आत्ता, आत्ता की हा जो कुळ कुळाचा हा आता विषय हा दोन हजार आठ पासून चालू आहे आपण या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व कधी करताय दोन हजार नऊ पासून आत्ता आता किती आहे दोन हजार पंचवीस तुम्ही गेले सोळा सतरा वर्ष इथं चौदा पंधरा वर्ष तुम्ही आमदार म्हणून इथं वावरताय इतक्या दिवसात आपण हा जर निर्णय घ्यायचा होता किंवा काय करायचं होतं इतक्या दिवस तुम्हाला ही बुद्धिकास लीन आहे पण त्यांना ते म्हणजे भूल किंवा त्यांना ते वास्तव माहिती पण ते वास्तवाकडनं जाता माणसं एक प्रचाराचा मुद्दा काय करायचा तर एक वेगळा विषयावर न्यायचा म्हणून त्यांनी प्रचाराचा मुद्दा नेला पण ते ते जे कुळ आहेत त्या कुळांना पण माहिती व मालकाला पण माहिती व त्यांच्या वकिलांना पण माहिती हे नक्की काय आहे पण ते हा प्रचाराचा मुद्दा करणं हे दुर्दैव आहे कुणी केला तर ज्यांनी मायनी घोटाळ्यात भिसे नावाच्या मृत व्यक्तीच्या नावे केला आणि त्याचे केस चालू आहे त्यासाठी आपल्याला पोलीस केसेस ते सगळ्यांना माहिती आहे त्यांनी केला दुसरी गोष्ट काय तर कोयनेतून पुनर्वसन पनवेलला झालं त्या पनवेल घोटाळ्यात आपण शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला व दुसऱ्या यांना देण्याचा प्रयत्न केला त्यांनी तिसरी गोष्ट मुसवाडा एमआयडीची होती त्या ठिकाणी धनगर समाजाच्या जमीन आहेत त्या आपल्या लँडमार्फ या कार्यकर्त्यांना घ्यायला लावून कमी दरात घ्यायला लावून त्यांनी केला त्यांनी हे केलं हे हे दुर्दैव आहे आणि वास्तववादी दोन हजार सव्वीस पर्यंत आपण का झोपला होता का ज्या ज्यावेळेस ज्या वेळेस राजमाने कुटुंबातला उमेदवार निघाला त्यावेळेस हे काढणं हे कितपत योग्य आहे हे न्यायप्रविष्ट बाब आहे न्यायालय आणि आम्ही कुळ हे बघून घेईल हे लोकप्रतिनिधीने अशा प्रकारे भाषण करणं हे हास्यास्पद आहे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मानस ऑफेर न्यूज चॅनल ला युट्युब वर सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट म्हसवड तालुका मांड जिल्हा सातारा श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे